नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि मुलांची केकची डिमांड आली नाही असं तर अजिबात होणार नाही. मुलांना असू देत, मोठ्यांना असू देत, सर्वांनाच खूप जास्त केक आवडतो. त्यामुळे आज आपण केक बनवला आहे आणि तो सुद्धा गव्हाच्या पिठापासून बनवला आहे. मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही आपण याच्यामध्ये. खूप मस्त साधी सोपी आणि सरळ रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा बनवल्यावर कसं झाला ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही केक बघू शकता, खूप मस्त आणि सगळ्या बाजूने एकसारखा झाला आहे. अगदी पन्नास ते साठ रुपयाच्या किमतीमध्ये एवढा मोठा केक बनवून तयार होतो. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही घरीच बनवून बघा, अतिशय सोपी रेसिपी आहे. तर केक बनवण्यासाठी इथं आपण एक कप बारीक रवा घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाऊण कप साखर टाकून घेतली आपण. त्याच त्याच भांड्यामध्ये आपण इथं चार वेलची सोलून टाकणार आहोत. तुमच्याकडं कुठल्याही प्रकारचा इसेन्स असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता वेलची स्किप करून, परंतु याला वेलचीचा फ्लेवर खूप छान लागतो. आता हे आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. मोठं भांडं असेल तर तुम्ही एका बॅचमध्ये फिरवू शकता. इथं मी छोटं भांडं असल्यामुळे दोन बॅचमध्ये फिरवून घेतलं आहे. मिश्रण चांगलं दोन तीन मिनटं फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक कप आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे चाळूनच टाकायचं आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा, साखर, गव्हाचं पीठ एकसारखं करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर एक टीस्पून आपण इथं बेकिंग पावडर वापरली आहे. अर्धा टीस्पून आपण इथं बेकिंग सोडा वापरला आहे. खाण्याचा सोडा जो असतो घरी तो टाकून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर थोडीशी कमी जास्त झाली तर चालू शकते, परंतु बेकिंग सोडा मात्र अजिबात जास्त वापरू नका. चिमूटभर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि पाव चमचा इथं आपण पावडर कलर वापरला आहे पिवळ्या रंगाचा, त्याच्यामुळं केक आणखी दिसायला छान दिसतो. आता हे सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. इथं आपलं केकचं प्रीमिक्स बनवून तयार झालं आहे. ते बाजूला ठेवायचं आणि तोपर्यंत अशा प्रकारे पातेल्यामध्ये स्टँड ठेवून दहा मिनिटं पातेलं चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. झाकणसुद्धा ठेवून गरम करायचं आहे. झाकणसुद्धा गरम झालं पाहिजे आणि पातेलंसुद्धा. तोपर्यंत इथं आपण ज्या डब्यामध्ये केक बेक करणार आहोत, कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही करू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. तर इथं आपण आज सगळ्यांच्या घरी असतो तो कुकरचा डब्बा घेतला आहे. तेल लावून घ्यायचं, नंतर दोन चमचे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आणि अशा प्रकारे सगळीकडं पसरवून घ्यायचं आणि उरलेलं पीठ काढून घ्यायचं. डब्बा तयार झाला. आता जे आपण प्रीमिक्स बनवून ठेवलं होतं त्याच्यामध्ये अर्धा कप आपण इथं कुठल्याही प्रकारचं रिफाइंड ऑइल वापरून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता इथं सुरुवातीला आपण एक कप दूध घेतले, थोडं थोडं करत आपल्याला बॅटर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच टाकत करायचं म्हणजे जास्त गुठळ्या होत नाहीत.
सुरुवातीला एक कप दूध टाकून घेतलं मी, आणखी थोडंसं आपल्याला वरती पाव कप दूध लागणार आहे, आणखी टोटल सव्वा कप दूध लागतं आपल्याला. आता हे सुद्धा आपण छान असं सगळं गुठळ्या मोडत मिक्स करून घेणार आहोत. छान स्मूथ असं बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघा अशा प्रकारचं बॅटर आपलं बनवून झालं आहे. जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, अशा प्रकारचं पाहिजे आपल्याला. सव्वा कप दूध परफेक्ट होतं. आता हे आपण जो डब्बा तयार करून ठेवला होता ना त्याच्यामध्ये सगळं बॅटर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारचा स्पॅच्युला असेल तर त्याने सगळं पीठ व्यवस्थित असं निघ निघतं. थोडासा डब्बा टॅप करून घ्यायचा आहे. आता वरतून डेकोरेशनसाठी छान अशा आपण टुटी फ्रुटी टाकून घेणार आहोत. थोड्याशा मगजबिया टाकून घेतल्या मी आणि इथं मी आणखी थोडेसे ड्रायफ्रूट्स काजू काजू बदामाचे तुकडे टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही ड्रायफ्रूट टाकू शकता. आता हे टाकून झालं आहे आपलं. इथं पातेलंसुद्धा दहा मिनटं छान असं गरम झालं आहे. त्याच्यामध्ये आपण कुकरचा डब्बा केक बेक होण्यासाठी ठेवून देऊया. आता हे आपल्याला पंचेचाळीस मिनटं पूर्ण केक बेक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अजिबात आधेमध्ये झाकण उघडून बघू नका, पंचेचाळीस मिनिटानंतरच चेक करून घ्यायचं. तर आता इथं बघा पंचेचाळीस मिनटं झालेत, आता आपण चेक करून बघूया. तर मस्त असा केक बेक झालाय आपला, बघू शकता तुम्ही रंगसुद्धा खूप छान असा सुरेख आलाय आणि फुललाय बघा आपला केक किती. मध्ये सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने चेक करून बघायचं, क्लीन येतंय, अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे आपला केक छान असा बेक झालाय. आता जर समजा थोडासा ओलसर राहिला, चिकटलं चाकूला, तर आणखी झाकण ठेवून आपण पाच ते दहा मिनटं बेक करून घ्यायचं. मस्त केक शिजून तयार होतो. आता याला पूर्णपणे आपला थंड करून घ्यायचं आहे. एकसारखा सगळ्या बाजूने बघा तुम्ही मस्त केक बेक झालाय. चाकूच्या साहाय्याने याला साईडने सोडून घ्यायचं पहिल्यांदा, पण परंतु केक सुरुवातीला पूर्ण थंडच करून घ्या, नंतरच काढायचा. तर इथं बघा आपला सगळ्या बाजूनी मस्त जाळीदार असा केक बनवून तयार झालाय आणि तो सुद्धा आपण गव्हाचं पीठ वापरून केलाय, त्यामुळं खूप पौष्टिक होतो. मुलांनी किती जरी खाल्ला तरी अजिबात टेन्शन येणार नाही. पन्नास ते साठ रुपयाच्या साहित्यामध्ये एवढा मस्त दोन ते दोनशे ते अडीचशे रुपये किलोचा केक बनवून तयार होतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ब-, घरी बनवून बघा, खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो. आता इथं बघा आपण कटसुद्धा करून बघितलाय, आतून सुद्धा ना सगळ्या बाजूने एकसारखा झालाय, बघू शकता तुम्ही. अजिबात कुठेही चिकट होत नाही किंवा कुठेही बसलेला नाहीये केक.
तर मस्त बेक बेकसुद्धा झाला आहे. यात काळजी एकच घ्यायची आपल्याला, केक बेक करताना अजिबात आधेमध्ये उघडून बघायचं नाही. सुरुवातीला पातेलं चांगलं फ्री हीट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असा केक बेक होतो. अशा प्रकारे स्लाइसमध्ये कट करून तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.